लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
भंडारदरा आणि निळवंडे धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाचा जोर वाढला असून बुधवारी भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 90.92% झाल्यानं तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पर्जन्यमान चांगल्या प्रकारे होत आहे. जलाशय परिचलन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरता भंडारदरा धरणातून 830 क्युसेकने व स्पिलवे गेटमधून 600 क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं असून एकूण 1430 क्युसेसने विसर्ग प्रवरा नदीत सोडला आहे. निळवंडे धरणात पाणी जमा होत आहे. पाण्याची आवक वाढल्यास स्पिलवे गेटमधून 600 क्युसेस पाणी सोडले असल्याचं शाखा अभियंता अभिजित देशमुख यांनी सांगितलंय. गेल्या 2 दिवस या दोन्ही पाणलोट क्षेत्रात पावसाचं प्रमाण कमी झालं होतं. 15 दिवसांपासून पडत असलेला पाऊस आता काहीशी उघडीप देणार असे वाटत असतानाच बुधवारी सकाळपासून पुन्हा एकदा पावसानं जोर धरला. त्यामुळं ओढे नाले पुन्हा दुथडी भरून वाहू लागले. धरणामधून पाणी सोडण्यात आल्यामुळं निळवंडे धरणाचा पाणीसाठा वाढत असून धरण 52.58% भरलं आहे. धरणाचा पाणीसाठा 4379 दशलक्ष घनफूट झाला आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरेल असे लवकरच जाहीर करू, असे शाखा अभियंता देशमुख यांनी सांगितलंय. C News मराठीसाठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर.
आता संगमनेर शहरात सुरू झालंय the Seven Spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर. नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. 9850509585 आणि 7774884408.